अय दिदू, काय आणलंय तुला?
गिफ्ट.
छच्याच्या काना.
सशीच कान. होय, सशीच कान.
काय?
तर दिदूला बघा, व्हिडिओ बघितल्यापासून
ट्रेंडिंग आणला तिच्यासाठी पण, ट्रेंडिंग ट्रेंडिंग व्हिडिओ साठी.
बघितल्यापासून मागा लागलेली आणा आणा म्हणून. हो का? दाखव तिथं उडून.
उडून दाखव बरं, उडून दाखवते, उडून दाखवायचं नाही.
तरी मोठं भेटलेलं आहे, बारका नव्हतं लहान मुलांचं, पण हे जे काही साईज आहे त्या साईज मध्येच भेटलेलं आहे बघा.
दिदू किती खुश झाले बघा.
काय देत होते सशीचे कान? दाखव उडवून मग. नीट करायचं असतं ती.
पप्पा, thank you.
Welcome. हा बा, उड्या बिड्या किती खुश झाली बघा तिथून. तर कसं वाटतंय म्हणाव? आवडला का म्हणाव तुम्हाला?
आवडलं का तुम्हाला?
माझी गिफ्ट.
मला गिफ्ट आवडलं का?
तर कसं वाटलं दिदूचं गिफ्ट कमेंट करून सांगा. आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. टाटा करा.